हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय परवा येणाऱ्या एकादशीसाठी स्पेशल upascha dosa. उपवासाचा डोसा करण्यासाठी मी अर्धी वाटी दही, एक मूठ दाणे, एक छोटा बटाटा, हिरवी मिरची, त्यानंतर एक कप भगर घेतलेली आहे आणि अर्धा कप आपण साबुदाणा घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. भाजल्यावर एकदम छान पावडर तयार होते, त्याच्यामुळे त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपण साबुदाणा व्यवस्थित भाजून घेणार आहे. बघू शकताय साबुदाणा आपला छान भाजला गेलेला आहे. आपण गॅस बंद करणार आहे आणि थंड झाल्यानंतर आपण त्याची मिक्सरमध्ये पावडर करणार आहे. मोठी एकादशी म्हटलं म्हणजे आपण घरी सगळ्यांसाठीच उपवासाचं करतो, तेच ती साबुदाण्याची उसळ किंवा वडे हे खाऊन कंटाळा येतो आणि हा उपवास मुलं देखील करतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी असा हा साबुदाण्याचा आणि भगरीचा डोसा करून बघा, खूप आवडेल आणि खरंच छान होतो. आपण साबुदाणा मिक्सरमधून फिरवून घेतला आहे. बघू शकता एकदम छान बारीक अशी पावडर झाली आहे. आता त्यामध्ये आपण भगर घालणार आहे. एक कप भगर आपण त्यात घातलेली आहे. त्यानंतर एक बटाटा होता, मी त्याचे सालं काढून फोडी करून घेतली आहे. एक मिरची टाकलेली आहे. त्यानंतर एक मूठ आपण जे दाणे घेतले आहेत ते घालणार आहे. नंतर दही, हे सगळं घालून आपण आधी मिक्सरला फिरवून घेणार आहे. सगळं घालून आपण आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, थोडं जाडसर असं वाटलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालून आपलं डोस्याचं जसं बॅटर असतं तसं बॅटर करून घेणार आहे. मी साधारण एक बाऊल पाणी घातलेलं आहे. आता हे पुन्हा आपण व्यवस्थित फिरवून घेऊ मिक्सरला. तुम्ही यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. साबुदाणा आणि भगर एकसाथ एकदम फिरवली तर नीट वाटल्या जात नाही, त्यामुळे आधी साबुदाणा फिरवून घ्यायचा, त्यानंतर भगर टाकायची. तर आपण एकदम प्लेन असं वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहे. मीठ टाकून पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एकदम झटपट होतात हे डोसे आणि एकदम व्यवस्थित निघून पण येतात, अजिबात तव्याला चिपकत देखील नाही. बघू शकताय तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी. आता आपण हे बॅटर बाजूला ठेवून देणार आहे आणि डोशासोबत खाण्यासाठी चटणी करतोय. त्यासाठी आपण एक बाऊल ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा बाऊल आपण दाण्याचा कूट घेतलेला आहे. अर्धाच बाऊल आपण दही घेतलेला आहे. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याचे पानं घातलेले आहे आपण. त्यानंतर थोडंसं जिरं आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालणार आहे आणि दह्याच्याच वाटीत आपण पाणी घालून सगळं पाणी यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान पातळसर अशी आपण ही चटणी वाटून घेणार आहे. बघू शकताय आपली चटणी डोस्यासाठी तयार आहे. आणि या डोशासोबत खाण्यासाठी तुम्ही उकडलेल्या बटाट्याची दाण्याचा कूट, मिरची वगैरे टाकून ती भाजी पण करू शकता. बघू शकताय आपली चटणी एकदम व्यवस्थित झालेली आहे. मी ती बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. वरून तूप जिऱ्याची आपण याला फोडणी दिलेली आहे. विदाऊट फोडणीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. बघू शकताय डोस्यासाठी आपली एकदम चटणी रेडी आहे. आता आपण डोसे करायला घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता. त्यावर पाणी शिंपडून आपण छान व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे.
तवा छान गरम झालेला असायला हवा. एकादशीची शाळांना कॉलेजला देखील सुट्टी असतात, त्यामुळे मुलं पण घरी असतात, त्यामुळे जरा दोन तीन प्रकार वेगवेगळे केले की मुले पण खुश होतील. तुम्ही हा डोसा नक्की करून बघा. दोन चमचे आपण बॅटर अगदी मधोमध तव्याच्या टाकून डोसा छान पसरवून घेतलेला आहे. डोसा आपण मीडियम फ्लेमवर करतो आहे. बघू शकताय आता वरची बाजू बऱ्यापैकी सुकलेली आहे. असं आपल्याला पलटवायचं नाही आहे, त्यामुळे आता आपण सुकलेल्या बाजूवर तेल किंवा तूप जे आवडत असेल ते लावून व्यवस्थित पूर्ण सगळ्या डोशावर पसरवून घ्यायचं आहे. नॉनस्टिकचा जर तवा असला तर डोसा एकदम छान अलगद निघून येतो. बघू शकताय डोसा छान आता खालून लालसर झालेला आहे. आपण काढून घेऊ. बघू शकताय एकदम छान क्रिस्पी असा आपला डोसा तयार झालेला आहे. आता असेच मी बाकीचे पण डोसे करून घेणार आहे. एकादशी आणि दुप्पट खाशी असं म्हणतात ते काही खोटं नाही. एकादशीचा उपवास किंवा महाशिवरात्रीचा उपवास, या उपवासाला मुलं देखील घरी असतात, सुट्टी असते, त्यामुळे आपल्याला वेगवेगळं करून खाऊ घालावं असं वाटतं. मुलांना देखील वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात आणि दोन्ही वेळचा उपवास असतो, त्यामुळे एक वेळा तुम्ही हा डोसा करून बघा, अगदी सगळ्यांना खूप आवडेल. बघू शकताय मी बटाट्याची भाजी तयार केलेली आहे, चटणी आणि आपला डोसा तयार आहे. अगदी सोपा आहे करायला, पण चवीला खूप छान लागतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.